नमस्कार लाडक्या बहिणी, तुमच्यासाठी आनंदाची बातमी. आता तुम्हाला कुठल्याच हप्त्यासाठी वाट बघायची आवश्यकता नाही. कालच रात्री त्या ठिकाणी सरकारचा जी आर आलेला आहे. आता या जी आर मध्ये काय आहे दिलेलं आहे, तर कुठल्याही लाडक्या बहिणीला आता काळजी करायची गरज नाहीये. कोणत्या तारखेला हप्ता येणार आहे, ह्या तारखेला त्या तारखेला गरज उरलेली नाही. कारण आता सरकारने त्या जी आर मध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या. तुमचा हप्ता महिन्याच्या एका फिक्स तारखेला येणार आहे. जसं त्या ठिकाणी इतर गव्हर्नमेंट सर्वंट असतात त्यांची तारीख ठरली असते, त्यांचे पैसे एक तारखेला येतात, दोन तारखेला, तीन तारखेला, चार तारखेला किंवा पाच, साधारणतः एक तारखेला. तसं तुमच्या आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे आता त्याची सुद्धा एक फिक्स तारीख त्यांनी ठरवली आहे. त्याच्यासोबत आता जो तुम्हाला एप्रिलचा हप्ता मिळणार आहे त्याचा निधी सुद्धा त्यांनी ठरवला आहे. आता हा जो जी आर आहे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस आणि सव्वीस साठी आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्यासंदर्भात हा जी आर दिलेला आहे. दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस कालचा जी आर आहे. या जी आर मध्ये काय दिले संपूर्ण बघा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अनुसूचित जाती घटकाकरिता दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या आर्थिक वर्षासाठी वर्षात मागणी, त्याच्यासोबत सामाजिक सुरक्षा व कल्याण, समाज कल्याण सातशे एकोणऐंशी अनुसूचित जातीसाठी विशेष घटक योजना, अनुसूचित जाती घटक कार्यक्रम अंतर्गत योजना, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कार्यक्रम सहाय्यक अनुदान, त्यासोबत टोटल तीन हजार नऊशे साठ कोटी रुपये इतकं मंजूर करण्यात आलेला आहे निधी यासाठी. आता बघा, वित्त विभागाच्या सात चार दोन हजार पंचवीसच्या पत्रान्वये दोन हजार पंचवीस आणि सव्वीस या आर्थिक वर्षाकरिता निधी वितरण कार्यक्रम प्रणाली ठरवून दिलेली आहे. त्याच्यानुसार वित्त विभागाने दिलेल्या मान्यतेनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी चारशे दहा पॉईंट तीस कोटी रुपये इतका निधी हा प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला व बाल विकास विभाग या अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यास शासन मान्यता प्रदान करण्यात येत आहे. आता हा संपूर्ण, आता तुमची तारीख सुद्धा ठरली. आता लाडक्या बहिणीची तारीख आलेली आहे, त्या फिक्स तारखेला तुम्हाला पैसे येणार, बघायची गरज नाही, काय नाही. ती तारीख बघायची, त्या तारखेला तुमचे पैसे आले का तेवढे बघायचे, बस संपला विषय. सदर निधी बघा, सदर निधी अर्थसंकल्पी वितरण प्रणालीवर वितरित करण्यात आला आहे. सदर वितरित निधी खर्च करताना नियंत्रक अधिकारी यांनी विविध पद्धतीने काटकसरीच्या उपाययोजना करून खर्च करावा. सध्याच्या शासकीय धोरणास अनुसरून मंजूर आराखड्यानुसार या वर्षात निधी खर्च होईल याची दक्षता घ्यायची. म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीस पर्यंत तुमचं एवढ्या मोठ्या प्रमाणात निधीचं वितरण करण्यात आलेलं आहे, मंजूर करण्यात, तसंच उपलब्ध करून दिलेल्या तरतुदीत झालेल्या खर्चाचा अहवाल सुद्धा लेखाशिष्ट न्याय, उपलेखाशिष्ट न्याय तसंच सध्या झालेल्या भौतिक, आता हे तुम्हाला काय आवश्यकता वाचायची बघा, फक्त हे महत्वाचं आहे. समाज कल्याण, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, महिला व बालविकास विभाग यांना विभाग हा प्रत्येक महिन्याच्या दहा तारखेला किंवा दहा तारखेपर्यंत पाठवण्याबाबत दक्षता घ्यायची. आता प्रत्येक महिन्याला लाडक्या बहिणीला जे पैसे मिळणार आहेत त्याची तारीख ठरलेली आहे. किती तारीख? दहा तारीख. म्हणजे एप्रिलचा महिना तुम्हाला दहा तारखेला मिळाला पाहिजे. आता मेचा महिना दहा तारखेपर्यंत, काय म्हटलं त्यांनी, दहा तारखेला नाही, एक तारखेपासून दहा तारखेपर्यंत, त्याच्या पुढे जाता कामा नाही. हा सरकारचा नवीन GR आहे. त्याच्यानंतर बघा, विभागाने अनुसूचित जाती नवबौद्ध प्रवर्गातील महिला लाभार्थी संख्या उपलब्ध करून देण्यात यावी. तसेच अनुसूचित जाती नवबौद्ध प्रवर्गातील घटक कार्यक्रमांतर्गत उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या निधीचा विनियोग अनुसूचित जातीच्या नवबौद्ध प्रवर्गातील लाभार्थ्याकरताच होईल याबाबत सुद्धा दक्षता घ्यावी. म्हणजे जो निधी ज्या ज्या विभागासाठी मंजूर करण्यात आलेला आहे त्याच विभागासाठी तो गेला पाहिजे, तिथं खर्च झाला पाहिजे आणि त्यांचं वितरण एक तारखेपासून दहा तारखेपर्यंत झालं पाहिजे. हा त्या ठिकाणी मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीसाठी महत्त्वाची अपडेट आहे. हा, त्याच्यानंतर बघा इथं काय दिले खाली, काय सदर शासन निर्णय हा वित्त विभागाच्या संदर्भ सात चार दोन हजार चोवीस. हा ठीक. आता हा संपूर्ण तुम्हाला आपल्या पाठीमागे तुम्हाला पाहता येणारे संपूर्ण GR दिला. आपल्या टेलिग्रामच्या ग्रुपला हा GR आहे, आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपला सुद्धा हा GR मी टाकून देतो, त्यामुळे सगळ्यांनी चेक करून घ्या. आता ह्या जी आरमुळे एक गोष्ट स्पष्ट झाली की तुम्हाला पैसे आजपासून ते दहा तारखेपर्यंत तुम्हाला मिळतील. त्याच्यासोबत प्रत्येक दहा तारखेपर्यंत, एक ते दहा तारखेपर्यंत, अकरा तारीख उजाडणार नाही, तुम्हाला वाट बघायची आवश्यकता नाही. कधी येणार सर हप्ता, मग नवीन अपडेट असते, पंचवीस तारखेला येणार, पंधरा तारखेला येणार, असं अजिबात होणार नाही. कुठली अपडेट नाही. आता सरकारने त्या संदर्भात जी आरच काढलाय, याचा अर्थ एक तारखेला पैसे येतील, दोन तारखेला, तीन तारखेला, चार तारखे, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा तारखेपर्यंत कधीही आता इथून पुढं जे कुठले लाडक्या बहिणीचे हप्ते असणार आहेत ते दहा तारखेपर्यंत येतील. आता मग तुम्ही म्हणता सर GR आहे तर मग एकवीसशे रुपये आम्हाला कधी दिले जाणार आहेत, तर त्या संदर्भात अजून अपडेट नाही आली. जसं सरकार कळवेल, जसं आता हा GR आलाय तर तुम्हाला ज्यावेळेस एकवीसशे रुपये देईल सरकार त्यावेळेस सुद्धा नवीन GR असेल आणि त्या जी आर नुसारच तुम्हाला एकवीसशे रुपये प्रति महिन्यानुसार दिले जातील. परंतु आता तुम्ही पात्र झालेला आहात का? तुम्हाला अपात्र केलंय का? ही एक मोठी समस्या आहे. कारण काही महिला आहेत, अनेक महिलांचं कॉल आहे, सर माझ्या नावावर एक पाच एकरपेक्षा जास्त जमीन आहे, मग माझं मला आठवा हप्ता पण आला नाही, नववा नाही. काही महिलांचं म्हणणं आहे की माझा नवरा तिथं इन्कम टॅक्स भरतोय, मग त्या इन्कम टॅक्स केवळ भरल्यामुळे मग मला पैसे येत नाहीत का? तर ताईनो, असं असू शकतं की तुम्हाला अपात्र केलं असेल. जर सातवा पण हप्ता आला नाही, आठवा पण नाही आला, नववा पण नाही आला, साधारणतः नववा हप्ता काही टेक्निकल इश्यूमुळे आला नसेल, हरकत नाहीये, पण बाकी सगळ्या लाडक्या बहिणीला पैसे मिळतील. ताईनो कमेंट करायचे. आणि कालच सांगितलं तुम्हाला मी, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना आहे, या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचे पैसे जमा झालेले आहेत, लाखो ताईला पैसे आले. तुम्ही तुमच्या महिला म्हणजे जी कुठली लेडीज आहे त्या महिलांच्या नावावर जर गॅस कनेक्शन असेल अशाच ताईंना हे पैसे जमा झाले. तर गॅस कनेक्शन आहे तिथं नवऱ्याच्या नावावर, सा-, सासऱ्याच्या नावावर किंवा कुठल्या तरी पुरुषाच्या नावावर त्या महिलांना पैसे जमा झालेले नाहीत, लक्षात असू द्या. ठीक आहे. दुसरा मुद्दा असा आहे, अनेक महिला बांधकाम कामगारांसंदर्भामध्ये कॉल करतायत, तर ताईंनो तुमचं जे काय भांडे वाटप संच आहे त्याचं वाटप होणार आहे, ते झाल्यानंतर तुम्हाला त्या संदर्भात सुद्धा अपडेट देईल. सध्याच्याला शिक्षक भरती चालू आहे, त्यामुळे तुमच्या ओळखीच्या शेजारील गावातील कोणी ताई असतील ज्यांचं डी एड झालं असेल, ज्यांचं बी एड झालं असेल, डी एडवाल्यांना कंपल्सरी टी ई टी paper एक आणि टी ई टी पेपर दोन पास पाहिजे, एक किंवा दोन झाले. बी एड असेल तर गरज नाहीये, फॉर्म भरायला लावा. त्यासोबत इतर सरळ सेवा भरती दहावी पासवर सुद्धा भरती निघाल्यात, आपल्या व्हिडिओच्या अनेक व्हिडिओमध्ये त्याचं माहिती दिलेली आहे. त्यामुळे सगळ्या तुमच्या गावातले ताई असेल, दादा असेल, त्यांना फॉर्म भरायला लावा. ठीक आहे.